20 मे 2025 मुंबईच्या CSMT स्टेशनच्या बाहेरून एका 4 वर्षांच्या मुलीचं अपहरण होतं. हजारो लोकांच्या गर्दीतून ही चिमुकली अचानक गायब होते आणि पुढचे 180 दिवस तिच्या आई वडिलांची झोप उडवणारे ठरतात. या 6 महिन्यात पोलिसांनी CCTV पासून ते डिजिटल ट्रॅकिंग पर्यंत सर्व तपास केला. केस जवळपास थंडावत चालली होती, पण मुंबई पोलिसांनी हार मानली नाही. आणि मग 6 महिन्यांनी नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात एक सुराग मिळतो. तो सुराग मुंबईपासून तब्बल 1500 किलोमीटर दूर उत्तर प्रदेशच्या वाराणसीला घेऊन जातो आणि इथेच ऑपरेशन शोध ची खरी सुरुवात होते. ती मुलगी वाराणसीत कशी पोचली, या 6 महिन्यात नेमकं काय घडलं आणि पोलिसांनी कोणत्या पद्धतीने तिला वाचवलं, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या संपूर्ण प्रकरणाचं सत्य जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातलं असणारं हे मराठी कुटुंब जानेवारी 2025 पासून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्थानकाबाहेर राहत होतं. मुलगी आजारी असल्याने सेंट जॉर्ज रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू होते. या दरम्यान मुंबईत राहण्यासाठी जागा नसल्याने आणि रुग्णालयात जाणं सोयीचं व्हावं म्हणून 4 वर्षांच्या मुलीसह रेल्वे स्थानकाबाहेर राहून ते दिवस काढत होते. हळूहळू त्या चिमुकलीसाठी ती जागाच तिचं घर बनली. तिथल्या वातावरणाशी तिची ओळख झाली आणि ती हसत खेळत तिथे राहू लागली. पण 20 मे 2025 हा दिवस एक भयंकर घटना घेऊन आला. संध्याकाळी साधारण 5 वाजता मुलगी अचानक कुठेतरी गेली. रात्रीचे 12-1 वाजले तरी ती सापडली नाही. नाईलाजाने तिच्या पालकांनी माता रमाबाई आंबेडकर पोलीस ठाण्यात जाऊन अपहरणाचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी तातडीने CCTV footage तपासलं आणि त्यात एक माणूस तिचा हात धरून तिला घेऊन जात असल्याचं दिसलं. लहान मुलीचं अपहरण झाल्यानं पोलिसांनी गंभीर दखल घेतली. उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली 3 पथकं तयार करण्यात आली आणि प्रत्येकाला वेगवेगळी जबाबदारी देण्यात आली. CCTVवरून दिसलं की अपहरण करणारा तरुण मुलीला लोकमान्य टिळक टर्मिनसकडे घेऊन गेला आणि तिथून बनारसला जाणारी ट्रेन पकडली. यानंतर 3 पोलीस अधिकारी आणि 12 पोलीस कर्मचारी बनारस एक्सप्रेसच्या मार्गावरील प्रत्येक स्थानकावर पोहोचले. मुंबईपासून ते वाराणसीपर्यंत प्रत्येक स्टेशनचं CCTV footage तपासलं, पण त्यांना यश मिळालं नाही. वाराणसीमध्ये हॉटेल्स, रेल्वे स्टेशन्स सर्वत्र शोध घेतला. ह्युमन ट्रॅफिकिंगच्या दिशेनेही तपास झाला, पण तरीही कोणताही ठसा मिळाला नाही. अखेर जवळपास 12 दिवसांनी सर्व टीम मुंबईत परतल्या. 4 महिन्यांनी सप्टेंबरमध्ये पोलीस पुन्हा एकदा वाराणसी गाठतात. CCTVमध्ये आलेल्या जागांचा पुन्हा शोध घेतला जातो. स्थानिकांकडून माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला जातो. मुलीचा फोटो आणि संपर्क क्रमांकाचे पोस्टर्स सर्वत्र लावले जातात. स्थानिक पोलीस, पत्रकार, लोकल चॅनल सगळीकडे मदत मागितली गेली, पण मुलगी सापडली नाही. यानंतर नोव्हेंबरमध्ये ऑपरेशन शोध अंतर्गत मुलीचा शोध पुन्हा सुरू झाला आणि नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात मुंबई पोलिसांना एक फोन कॉल येतो. वाराणसीतील एका पत्रकाराचा फोन. तो म्हणतो, मराठी बोलणारी एक लहान मुलगी वाराणसीच्या एका आश्रमात आहे. संशयित आरोपी आणि मुलीची ताटातूट कशी झाली हे अद्याप कळलेलं नव्हतं. परंतु एका महिलेने ती मुलगी बेवारस असल्याचं सांगत स्थानिक पोलिसांकडे तिला दिलं. पोलिसांनी तिला आश्रमात दाखल केलं. तिकडे ती शाळेतही जात होती आणि मराठीत बोलत होती. ओळख पटल्यानंतर मुंबई पोलिसांची टीम पुन्हा वाराणसीला रवाना झाली आणि अखेर 4 वर्षांची चिमुकली सुखरूप आपल्या पालकांना भेटली. ही आहे एका हरवलेल्या चिमुकलीची आणि तिला शोधण्यासाठी झटणाऱ्या पोलिसांची खरी कहाणी. 4 महिने, शेकडो किलोमीटर आणि अथक प्रयत्नानंतर एक कुटुंब पुन्हा एकत्र आलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच वास्तव गोष्टी आणखी पाहायच्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.